गाडीचं करतो मी, देतो ना गाडी परमिशन बिरमिशन
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
वकाफ कायदा रद्द झालाच पाहिजे. वकाफ कायदा रद्द झालाच पाहिजे. वकाफच्या जमिनी मुस्लिमांना मिळाल्याच पाहिजे. वकाफच्या जमिनी मुस्लिमांना मिळाल्याच पाहिजे. अरे मिळत कशा नाही? मिळाल्याच पाहिजे. अरे मिळत कशा नाही? मिळाल्याच पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा भारतीय दलित पॅंथरचा भारतीय दलित पॅंथरचा.
केंद्र सरकारने जो काही विधेयक मांडलेला आहे त्यामध्ये वक्फ बोर्डाचा जो काही कायदा आहे तर त्यामध्ये सुधारणा करणे हे आम्ही मान्य करू शकतो, परंतु नवीन कायदा बुद्धगयाच्या महाबोधी विहाराच्या याच्यामध्ये तो चालू असताना हा कायदा म्हणजे आणून ज्या ज्या काही जमिनी आहेत त्या ताब्यात घ्यायच्या आणि त्या बलाढ्य जे काही समजा आहेत, मग अडाणी असतील, अंबानी असतील किंवा जे असतील, तर त्यांच्या घशात घालण्याचं काम आहे. संघटनेच्या वतीने विभागीय आयुक्तांना निवेदन देऊन इशारा देण्यात आलेला आहे की वक्फ बोर्ड हे विधेयक जे केंद्र शासनाने मंजूर केलेलं आहे हे एक प्रकारचा तो घाला घालण्याचं काम हे केंद्र शासन करत आहे आणि हळूहळू या मुस्लिम समाजाच्या ज्या जमिनी आहेत तर या जमिनी कोणाच्या मक्तेदारी नाही, तर ह्या जमिनी म्हणजे शेकडो वर्षापूर्वी ह्या इनामी दिलेल्या जमिनी आहेत आणि ह्या जमिनी ताब्यात घ्यायच्या, कारण त्यांनी सांगितले की मस्जिद असेल, मदरसा असेल, ह्या जमिनी ज्या आहेत ह्या आम्ही हात लावणार नाही, परंतु ज्या रिकाम्या जागा आहेत त्या घेऊ आणि डेव्हलप करू आणि त्यांचे पैसे जे येतील ते दुसऱ्या समाजाला उपयोगात आणू. याचा अर्थ हळूहळू ते म्हणजे पख कापण्याचं काम हे केंद्र शासन करत आहे. त्याचा सर्वप्रथम भारतीय दलित पॅंथरच्या वतीने, अल्पसंख्याक शैक्षणिक संस्था महासंघाच्या वतीने जाहीर निषेध आम्ही करत आहोत. त्याचबरोबर की नऊ पॉईंट चौऱ्याऐंशी लाख ज्या जमिनी आहेत, चार लाख जमिनी ज्या आहेत, तर या जमिनीचा म्हणजे उद्योगपतीच्या घशामध्ये एक घाला करतायत की मुस्लिम समाज करायचा, नंतर बौद्ध समाज करायचा, नंतर हळूहळू काय करतात समाजा समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचं काम हे गेल्या अनेक वर्षापासून, जेव्हापासून बीजेपी सरकार आलं तेव्हापासून समाजामध्ये दुफळी निर्माण करण्याचं काम हे शासन करत आहे, त्याचा आम्ही निषेध करतो आहोत. आणि म्हणूनच आज भारतीय दलित पॅंथरचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय लक्ष्मणदादा भुतकर यांच्या नेतृत्वाखाली आम्ही विभागीय आयुक्तांना निवेदन देऊन इशारा दिलेला आहे की जर हे विधेयक मंजूर केले नाही, कारण रातोरात हे मन विधेयक मंजूर केलेलं आहे, ते रद्द करण्यात यावं यासाठी हे आंदोलन आम्ही करत आहोत. तर आदरणीय भुतकर दादा त्याबद्दल दोन शब्द सांगा.
भारतीय दलित पॅंथर या सामाजिक संघटनेच्या वतीने विभागीय आयुक्त साहेबांना वकाफ बोर्डच्या ज्या काही जमिनी आहेत, हे जे लोकसभेनं जो काही कायदा मंजूर केला तो रद्द करण्यात यावा. मुस्लिम समाजाच्या वकाफच्या ज्या जमिनी आहेत त्या त्यांच्याच उदरपोषणासाठी त्या राहू द्याव्यात अशी मागणी या निवेदनामध्ये आम्ही केलेली आहे. आपल्याला माहीत असेल की वकाफ बोर्डाच्या जमिनी ज्या आहेत ह्या कायदा करून या केंद्र सरकारनं रिटर्न घेण्याचं काम या मुस्लिम समाजावर फार मोठा अन्याय आहे. खऱ्या अर्थानं हजारो वर्षापूर्वी ह्या जमिनी ज्या आहेत ह्या मुस्लिम समाजाच्या ताब्यात आहेत, परंतु अदानी अंबानी यांच्या घशामध्ये ह्या जमिनी घालून यांच्यावर पैसा मिळवायचा हा सरकारचा डाव आहे. अहो यांना कुठलंच काही पुरत नाही. काल परवाला रमाईनगर या भागामध्ये झोपडपट्टीतल्या लोकांना लालूच दाखवली की तुम्हाला प्रधानमंत्री आवास योजनेमधून घर बांधून देऊ, या आशेखाली त्यांचे फॉर्म भरून घेतले आणि त्यांना उठवून दिलं. आजही ते लोक जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण करत आहेत. म्हणजे या सरकारचा मुस्लिमांच्या विरोधात, दलितांच्या विरोधामध्ये अनेक कायदे करून यांना छेड करण्याचं काम हे केंद्रातलं आणि राज्यातलं सरकार करत आहे. आणि म्हणूनच आज या राज्य सरकारचा आणि केंद्र सरकारचा भारतीय दलित पॅंथरच्या वतीनं मी धिक्कार करतो. मुस्लिम समाजावर जो अन्याय अत्याचार होत आहे, खऱ्या अर्थानं हा समाज अज्ञानी आहे असं मला वाटतंय. आज मुस्लिम समाजावर अन्याय होत असताना किती या ठिकाणी मुस्लिम समाजाचे लोक असले पाहिजे होते, परंतु या समाजाला आजपर्यंत खऱ्या अर्थानं अन्याय अत्याचार सहन करण्याचंच यांना फक्त समजलेलं आहे. त्या अन्याय अत्याचार दूर करण्यासाठी रस्त्यावर येणं या समाजाला जमत नाही आणि म्हणूनच भारतीय दलित पॅंथर सामाजिक चळवळीच्या वतीनं आज या ठिकाणी केंद्र आणि राज्य अधिकार भारतीय दलित पॅंथरच्या वतीने संपूर्ण मराठवाडाभर जन आंदोलन छेडण्यात येईल असा इशाराही या प्रशासनाला आम्ही देत आहोत.
भारतीय दलित पॅन्थरचा, भारतीय दलित पॅन्थरचा.